नंदुरबार इथून निघालेला शेतकरी पायी बिऱ्हाड मोर्चा नाशिकमध्ये धडकणार आहे, ज्यामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार शेतकरी आणि आदिवासी बांधव सहभागी होतील अशी माहिती कळतीये. नाशिकमध्ये पायी बिऱ्हाड मोर्चा आता शेतकऱ्यांचा धडकणार आहे आणि जवळपास पंधरा हजार शेतकरी याच्यामध्ये सहभागी असतील. आदिवासी विकास आयुक्तांना शिष्टमंडळ निवेदन सादर करणार आहे अशी ही माहिती कळतीये. नाशिक शहरामध्ये आल्यानंतर आयुक्तांना हे शिष्टमंडळ भेटेल. नाशिकमध्ये सध्या नंदुरबारमधून निघालेल्या शेतकऱ्यांचा हा पायी बिऱ्हाड मोर्चा आता दाखल होतोय आणि यावेळी जे शिष्टमंडळ असेल ते विकास आयुक्तांना भेटणार आहे आणि या संदर्भातलं निवेदन दिलं जाणार आहे अशी माहिती कळतीये. पांडवलेणी परिसरामध्ये हा मोर्चा मुक्कामी असणार आहे. या संदर्भातले आणखी अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी कुशल पाटील सध्या आपल्याशी जोडले गेलेत. कुशल, काय नेमकं या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे? हा मोर्चा आता नाशिकमध्ये दाखल होतोय, काय नेमकं निवेदन दिलं जाणार आहे?
रिद्धी, खरं तर दोनशे अडीचशे किलोमीटरचा टप्पा जो आहे तो नंदुरबारवरून या ठिकाणी पार करत नाशिकमध्ये जे ते बिऱ्हाड मोर्चा जो आहे तो आता नाशिकमध्ये धडक दिलेली आहे. आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहू शकतो मोठ्या संख्येने आदिवासी बांधव जे आहेत ते आपल्या मागण्या घेऊन नाशिकच्या दिशेने आलेले आहेत. खरं तर मुख्यमंत्र्यांशी काल देखील या शिष्टमंडळाची चर्चा झालेली होती, त्यानंतर हा मोर्चा जो आहे तो नाशिकमध्ये थांबवण्यात आलेला आहे. एकूणच या चर्चेनंतर पुढचा निर्णय काय होतो याच्याकडे लक्ष लागू नये. मात्र आता मोर्चेकरी जे आहेत ते नाशिकपासून दहा किलोमीटर अंतर जे नाशिकचं ट्रक टर्मिनल आहे या ठिकाणी थांबलेले आहेत. आपल्यासोबत कॉम्रेड काकुस्ते आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, काय नेमक्या तुमच्या मागण्या आहेत, शिष्टमंडळाशी आता नेमकं काय बोलणं चालू आहे?
हा मोर्चा नंदुरबारहून मुंबईकडे साधारणतः चारशे बत्तीस किलोमीटर आणि सतरा दिवस हा प्रवास होणार होता. आता आम्ही नाशिक येथे येऊन पोहोचलेलो आहोत. निम्मा प्रवास संपलेला आहे आणि काल नागपूरहून त्या ठिकाणी मागण्यांच्या संबंधातला चर्चेला या असं डेप्युटी सी एम जे आहेत फडणवीस साहेब त्यांचा निरोप आला आणि त्याप्रमाणे आमचं आठ जणांचं शिष्टमंडळ तिकडे गेलेलं आहे. आता त्या चर्चा काय झाली त्याच्या संबंधातले मिनिट्स आमच्या हातात जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत त्याचा उलगडा होणार नाही. पण तोपर्यंत आमचा निर्धार आजही चाललेला आहे. या ठिकाणी जे आता लोक बसलेले आहेत, आलेले आहेत, तर ते आता त्या ठिकाणी फॉर्म भरतायत की म्हणजे आम्हाला पुढचं आंदोलन करायचं आहे, अशा प्रकारचा ज्याला आपण म्हणतो संमतीचा फॉर्म तो इथं भरण्याचं काम चाललेलं आहे. जोपर्यंत त्या ठिकाणी दिल्ली नागपूरचं शिष्टमंडळ येत नाही तोपर्यंत आम्ही काही पुढे निर्णय घेणार नाही.
बरोबर. मागण्या ज्या आहेत आदिवासींच्या ज्या मागण्या आहेत त्या नेमक्या प्रामुख्याने काय मागण्या आहेत?
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सतशोधक ग्रामीण कष्टकरी सभा आणि सत्यशोधक शेतकरी सभेकडनं ज्या आम्ही मागण्या शासनाला दिल्या आहेत त्या मागण्या आमच्या ज्या आहेत वन हक्क दावेदारांची जे वन हक्काचे विधेयक जे आहे ते अंमलबजावणी व्हायला पाहिजे वन हक्क दावेदारांची. आणि जे मागे जे दुष्काळ पडला आमच्या नंदुरबार जिल्हा, धुळे, नंदुर हे आहे नाशिक जिल्हा, याच्यात जो दुष्काळ पडला ते दुष्काळाची नि निधी जी आहे ती आम्हाला मिळायला पाहिजे.
निश्चित.
मागे जे दोन हजार अठरामध्ये जो दुष्काळाची निधी दिली गेली होती ती साक्री तालुक्याला भेटली नाही, ती त्यांना द्यायला पाहिजे.
जी कुशल, ह्या सगळ्यांनी शेतकऱ्यांनी निवेदन दिल्यानंतर मात्र सरकार नेमकं काय याच्यावर बोलतंय हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्यात यासाठी.